नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात? आपलं पुन्हा एकदा आपला चॅनल Kashi-Kesarमध्ये हार्दिक स्वागत. आपण आज आपल्याला मागील ब्लॉगच्या वेळेस मी सांगितलं होतं की आम्ही ओंकारेश्वर ओंकारेश्वर उज्जैन आणि पुरी पुरी जगन्नाथ या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. हे बघा, आम्ही आता गाडीची आमच्या सेटिंग केलेली आहे. इथं पुढं बसण्याची दोघंजण आणि इथं गादी टाकून बघा सगळं व्यवस्थित केलेलं आहे. तर असा प्रवास करणार आहोत. हे पहा आमच्या दोन गाड्या, शिवदे सरांची फॅमिली आणि होळकर फॅमिली. आम्ही अशी दोन फॅमिली आज चाललोय. बारा दिवसाचा ट्रेक आहे, मस्तपैकी सगळी तीर्थयात्रा आहे, ज्योतिर्लिंग आणि जगन्नाथ धाम. चला निघतोय आम्ही आता. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आपण आज तळेगावमधून नाशिक धुळे का आपण निघालोय आता. तर आपण आता तळेगावचा चाकण रोडने न जाता आपण नवलाख उंबरे एम I D C मधून आता आपण भामचंद्रगडाच्या पायथ्याला आलोय. हाच तो भामचंद्रगडच्या ठिकाणी तुकाराम महाराजांनी अनेक दिवस तपश्चर्या केली होती. हा समोरचा जो दिसतोय हा भामचंद्रगड. आता आपण इथून चाकणला जाणार, म्हणजे राजगुरुनगरच्या त्या ठिकाणी बाहेर निघणार आणि चाकणचा जो ट्रॅफिकचा एरिया आहे तो आपण सोडून या बाजूला निघणार. तर चला जाऊयात आपण आता मेन हायवे लागलो की आपण पाहूयात. गुड मॉर्निंग मित्रांनो. आम्ही रात्री साधारणतः अकरा सव्वा अकरा वाजता साक्री या ठिकाणी, धुळे जिल्ह्यातील साक्री या तालुक्याच्या ठिकाणी आम्ही पोहोचलो. या ठिकाणी आमचे मित्र श्री शिवदे सर यांचे बंधू डॉक्टर शिवदे या ठिकाणी आम्ही रात्री मुक्कामाला थांबलो होतो. हे पहा किती मस्त आणि प्रशस्त असं घर आहे. सर्व लोकांचा पाहुणचार आबांनी एकदम व्यवस्थित आमचा केला. Thank you Aba.
हे पहा खाली गोमाता, गाडी ह्या ठिकाणी आपली उभा आहे. नारळाचं झाड हे एकदम बघा कसं मस्त असे एकदम नजारे. माझ्या मुली मस्तपैकी आवरतात. त्यांचं कुठे गेलं तरी सकाळचं फिरायला चालू आहे, त्यांना सांगितलं तुम्ही उरकत जा लवकर, तरी त्यांचं हे असं चालूच आहे.
कळलं काय करायचं तुला? पप्पांनी पप्पांनी सांगितलं ते करायचं.
हात लावायचा गाडीला, तिथे गाडीला हात लावायचा.
फोडू दे त्यांना, फोडू दे.
या गाडीला हात लावायचं, मग फोडायचं. हा, चला दोघं जण चला, बरोबर जायचं दोघांनी.
हा, फोड राहते.
हा आता कॅमेऱ्याकडे बघा,
हा, बोला.
हा
गणपती बाप्पा म्हणायचं.
गणपती बाप्पा.
नारळ लावायचा, नारळ.
इकडे इकडे.
फोडा आता.
आता ह्या गाडीला लावा.
गणपती बाप्पा. गुरु ये.
तिला बी घे रे भो, तिला बी घे ना भो. हा, मोरया.
हा. चला मागे या, मध्ये मध्ये मध्ये.
आता मध्ये फोडा, सेंटरला फोडा, फोडा.
बोल, हट हट.
अरे वा. वा, वा, very good.
असं असं कर, असं कर.
मित्रांनो, आता आपण आपले मित्र शिवदे सर यांच्या मूळ गावी कावठे, तालुका साक्री या ठिकाणी आता आपण त्यांच्या मूळ गावात येतोय. गावात आपण आता मी पाठीमागे कमान पाहिली, त्यांच्या गावाची कमान आहे. बघा आमचा पाठीमागे सेटअप मागे सगळे बसलेत. हा हाय मित्रांनो, रात्री आम्ही साक्रीमध्ये आमचे मित्र शिवदे सर यांचे मोठे बंधू आबांचे इथं डॉक्टर शिवदे इथं मुक्काम केला. आज सकाळी शेतामध्ये फेरफटका मारला. आम्ही आज साक्रीमधून सर आपला कोणता तालुका हा का कावठे गाव केलं आणि आज सकाळी साक्रीमधून आम्ही
कावट्याला कावठे कावठे आणि आता इंदोरला म्हैसूरला जाणार.
इंदोरला निघालो आहे. आता साक्रीवरनं जो इंदोरचा नॅशनल हायवे आहे त्या हायवेने मी आता निघालो आहोत. हा पुढचा बघा नॅशनल हायवेचा नजारा आहे. मित्रांनो, ही पश्चिम वाहिनी तापी नदी धुळ्याच्या एकदम जवळून वाहते. हे पहा. आता आपण महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश यांच्या बाउंड्रीवर चेकपोस्टवर आलोय.
हर हर
हर हर नर्मदे.
मधील अं, घाट आहे, खोल नदी आहे.
हा, खाली. मासे मासे तो म्हणत होता ना मासे पकडायचे.
हा सोहम.
हॅलो.
प्रणिती.
गाव का भाग.
हा जो अ, घाट आहे, हा घाट Maheshwar अ, किल्ल्याच्या म्हणजेच अहिल्या किल्ल्याच्या लगतच घाट आहे. त्याला एक पवित्र असं अ, ठेवा आहे. पवित्र घाट हा मानला जातो. अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेला हा घाट आहे, ज्या ठिकाणी अहिल्यादेवींनी अठराव्या शतकामध्ये अ, माळवा प्रांताचं अ, कारभार ज्या ठिकाणून पाहिला ते हेच ठिकाण Maheshwar किल्ला आणि Maheshwar किल्ल्यालगतच हे घाट आहे. पुढे मासे गेले होय, खाऊ टाका की त्यांना.
थोडे ते मोठे, छोटी साईज पण बघा ना, खाऊन खाऊन फुगले पूर्ण.
नाही दिसत टॉर्च ते, नाही दिसत. थांब जरा. थांब. ते बाई खाली उड्या मारतायत बघ.
मित्रांनो, आम्ही Maheshwar Fort पाशी आलो, परंतु आम्हाला वेळ लागल्यामुळे आम्ही Maheshwar Fort एक्सप्लोअर करू शकलो नाही. सहा वाजताच बंद होतो. आम्ही बघा इथं आलोय Maheshwar Fort. मित्रांनो, आम्ही नर्मदा तीरावरच घाटावर, Maheshwar घाटावर आलो. आणि त्या ठिकाणी.
जेवायला सुद्धा नर्मदा घाटालगतच एक लॉज घेतला आणि त्या ठिकाणी आम्ही भारतीय बैठक व्यवस्थेवर जेवायला बसलोय. चला आता जेवण करूयात आणि आता झोपायला जाऊ, कंटाळा आलाय. चारशे किलोमीटरचा प्रवास झालाय. मित्रांनो, आम्ही रात्री Maheshwar घाटावरच लगतच श्री बाके बिहारी या लॉजवर थांबलो. याच ठिकाणी एक सात्विक आम्हाला रात्री जेवणसुद्धा मिळालं. लॉजचा रिव्ह्यू म्हणाल तर एकदम बऱ्यापैकी चांगलं आहे, पैशाच्या मानाने फार चांगलं आहे. हा पहा इथं बाके बिहारी लॉज आणि समोर लगेच घाट एकदम जवळच आहे, त्यामुळे या ठिकाणी थांबायला काहीच हरकत नाही. पुढे गेलं की लगेच घाट आहे. रात्री आम्ही उशीर आल्यामुळे या ठिकाणचा घाट आणि अहिल्यादेवी जो किल्ला आहे, राजवाडा आहे, तो एक्सप्लोअर करू शकलो नाही, म्हणून आम्ही रात्री मुक्काम केला. चला आता आपण किल्ला परत पाहूयात. मित्रांनो, आम्ही रात्री या ठिकाणी घाटावर आलतो, परंतु अंधार होता, काहीच दिसलं नाही. त्यामुळं आम्ही जाणीवपूर्वक रात्री माहेश्वरमध्येच मुक्काम, लगतच बाके बिहारी लॉजमध्ये आम्ही मुक्काम केला. आम्ही आता बघा मंदिरापाशी आलोय, श्री हनुमान मंदिर, आणि लगेच आपल्याला घाट आहे. या घाट पाहता. नर्मदे मातेमध्ये आपल्याला बोटिंगची पण सुविधा चांगली केली आहे. बोटिंग मस्त आहे का नाही? आपण दर्शन घेऊन आलो.
मित्रांनो, आता आपण देवी अहिल्या यांची जी राजधानीचं Maheshwar हे ठिकाण होतं त्या ठिकाणचा जो राजवाडा आहे त्या ठिकाणून त्यांनी अनेक वर्ष राज्यकारभार केलेला आहे. अशा आपण राजवाड्यात आलो आहे. एक भव्य आणि दिव्य राजवाडा आहे. हर हर जय शिवशंभो महादेव, जय शिवशंभो हर महादेव, जय शिवशंभो हर हर महादेव. मित्रांनो, हे माहेश्वरमधील अहिल्या राजवाड्यातील शंभू महादेवाचं मंदिर. आपल्याला माहीत असेल की अहिल्यादेवी ह्या फार मोठ्या शिवभक्त होत्या. त्यांनी भारत पूर्ण भारतभर अनेक ठिकाणी शिवमंदिरे आणि पाणवठे किंवा घाट बांधलेले आहेत आणि याच ठिकाणून बऱ्याच वर्ष फार मोठा कालावधी हा त्यांनी राज्यकारभार केलेला आहे.
Narmada नदी आणि वरचा हा अहिल्या राजवाडा किंवा फोर्ट. ह्या ठिकाणी बघा किती उंचावर आपण आलो आहे. आणि दोन हजार तेवीसमध्ये सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये जो मोठा फ्लड पूर आलता नदीला, तो इथपर्यंत आला आहे, इथपर्यंत आला. त्याचा हा बोर्ड लावला आहे. आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये काय काय सर्वात जास्त मोठा फ्लड आलेला आहे. मावळा प्रांताची राजधानी म्हणून इंदोर सुरुवातीला प्रस्थापित करण्यात आली. नंतर अहिल्यादेवी होळकर यांनी ज्यावेळेस मावळा प्रांताच्या धुरा स्वतःच्या हातात घेतली त्यावेळेस त्यांनी Maheshwar या ठिकाणी मावळा प्रांताची राजधानी त्या ठिकाणी शिफ्ट केली. याच ठिकाणी महिलांसाठी त्यांनी फार मोठ्या प्रमाणात वस्त्रोद्योग सुरू केला आणि याच ठिकाणची माहेश्वरी साडी जगप्रसिद्ध प्र झाली. मराठा सरदार राजे मल्हारराव होळकर हे आमचे गाव होळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे, नीरा नदीच्या काठावर चे यांचे हे मूळ गाव आहे असा इतिहासामध्ये तसेच इंदोर येथील राजवाड्याच्या शिलालेखामध्ये संदर्भ आढळून येतो. याचा आम्हाला होळवासियांना पूर्ण अभिमान आहे. मित्रांनो, Maheshwar हे पुण्यापासून साधारणतः सहाशे पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी जाण्यास आणि ते ठिकाण पाहण्यास काहीच हरकत नाही. आपल्याला माझा चॅनलवरील कंटेंट आवडल्यास, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.